निषेध केला असल्याचं देखील दिसून आलं आहे.
नाही, कार्यकर्त्यांचा निमंत्रणावरून एकमेकाच्या चर्चेमधून एकमेकाचा थोडासा छोटासा विषय होता, तो काही प्रत्येक पातळीवरती तो छोटा मोठा विषय राहत राहतो.
तालुका अध्यक्ष देखील अजित पवार गटाचा असल्याचं देखील बोललं गेलं.
नाही, असं काय याच्यामध्ये नाही. आता पक्ष संघटना प्रायमरी सगळे फुटून गेले होते, त्यावेळी जे जे इच्छुक होते त्यांना संधी या ठिकाणी दिलेली आहे. आफ्टर निवडणूक विधानसभेनंतर पुन्हा आपण चांगले सगळे कार्यकर्ते बसून सगळ्यांना त्यामध्ये न्याय देण्याचा आणि चांगल्या पद्धतीची ही संघटना करण्याचा आपण प्रयत्न करू.
आपण मोहोळचे पक्ष निरीक्षक आहात, कोण कुठले उमेदवार आपल्या संपर्कात आहेत आणि कुणाला उमेदवार देण्यासाठी आपण इच्छुक आहात?
नाही, <clears throat> इच्छुक उमेदवार सगळ्यांनीच माझ्याशी, रॉकी बंगाळे असतील, आमचे पवन गायकवाड असतील, संजय क्षीरसागर असेल, सगळ्याच उमेदवारांनी त्या ठिकाणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. पवारसाहेबांपर्यंत हे सगळे विषय पोहोचवलेले आहेत. अंतिम निर्णय पवारसाहेब या अभ्यासानं सगळ्याची माहिती घेऊन या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते काकासाहेबजी साठे आहेत आणि काका ज्यांना सांगतील त्यांनाच उमेदवारी मिळेल असं माझं मत आहे.
राजू खरे देखील हे काल शरद पवार यांची भेटी घेतली, दोन वेळा भेटीगाठी घेतल्याचं देखील दिसून सोशल मीडियावरती फोटो चित्र पडलेलं आहे.
नाही, नक्कीच अनेक उमेदवार आहेत, अनेक अंगानं वेगवेगळ्या त्या ठिकाणी उमेदवारांनी मी कसा त्या दृष्टीनं लायक आहे, लढू शकतो, ताकद आहे, ऊर्जा आहे, अशा पद्धतीने सगळेजण आपापली भूमिका मांडत आहेत. पण अंतिम निर्णय हे पवारसाहेब आणि पवारसाहेबांना या मतदारसंघाची जाण आहे, ज्ञान आहे, माहिती आहे आणि थेट लोक पवारसाहेबांची या तालुक्यामधली जोडलेली आहेत.
सध्या आपल्या अजित पवार गटामध्ये जे नेते आहेत तेच राजन पाटील यांची बी टीम असल्याचं देखील बोललं जात आहे.
नाही, आता बोललं जातंय किंवा बोलल्यामुळे हे होतंय असं नाही. त्याला जे आमच्याबरोबर आहेत ते सगळे लोक पवारसाहेबांच्या विचारानं काम करणारी दोन पाच लोक इकडे तिकडे असतील समजा, पण आमची संघटना चांगली आहे, मजबूत आहे, लोक चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मी सातत्याने याची संपर्क ठेवून आहे आणि प्रत्येक 2 दिवसाआड 3 दिवसाआड मी त्यांच्याशी भेटीगाठी घेऊन आमचं काम चालू आहे.
विरोधक सुपारी घेऊन उमेदवार जाहीर करतील असं देखील म्हटलं झालं.
नाही, असा काय विषय होणार नाही. पवारसाहेबांना जाण आहे. या ठिकाणी काकासाहेब आमचे नेते आहेत, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, पवारसाहेबांचे विश्वासू आणि निकटवर्ती आहेत, तेही योग्यच उमेदवार देतील आणि पवारसाहेब हा त्यांचा शब्द अंतिम मानतील.
ही जागा मोहोळची तशी पाहिले गेले तर तुतारी किंवा मशाली कुणाला सुटेल असं आपल्याला वाटेल?
नाही, नक्की या ठिकाणी <clears throat> पूर्वी इथं पवारसाहेबांच्याच विचाराचा आमदार होता, इथं शिवसेनेचा उमेदवार कधी निवडून आला नाही, त्यामुळं ही पवारसाहेबांकडेच जागा राहील असं माझं मत आहे.
खरं तर संजय अण्णा क्षीरसागर यांच्या पाठीमागे मोठा जनाधार असल्याचं देखील दिसून आलं आहे, कारण का 2014च्या निवडणुकीत त्यांना 55,000हून अधिक मताधिक्य पडले सर, त्यांचं नाव कुठेतरी चर्चेत आहे.
नाही, सगळ्याच उमेदवारांची नावं चर्चेत आहेत. संजय अण्णाचं तर संजय अण्णांनी लोकसभेपूर्वीच प्रवेश केल्यामुळं त्या ठिकाणी संजय अण्णाचं नाव जास्त चर्चेत आहे, त्यावेळेपासून ते चर्चेत आहे. त्यानंतरही बरेचसे उमेदवार लोकसभेच्या या घडामोडीनंतर किंवा पवारसाहेबांच्या या दोन्ही जिल्ह्यातल्या जागा प्रणितीताई असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, त्यानंतर अनेक अजून इच्छुक उमेदवार झालेले आहेत. वेगवेगळे ताकदवार उमेदवारसुद्धा सोबत येत आहेत.
माझा शेवटचा प्रश्न की उद्या जो सुशील कुमार शिंदे यांच्या निमित्त काही कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील प्रवेश करतील असं वाटतं?
नाही, आता तसं तर काही प्रयोजन नाही शिंदे साहेबांचा तिथं आणि सगळे निवडून आलेले आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे जे खासदार आहेत त्यांचा सन्मान करणं आणि गेट टुगेदर सर्वांनी एकत्र येऊन या जिल्ह्यामधली मोठ बांधणं, त्यानिमित्तानं सर्व जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्र बोलावणं, इथले इच्छुक जे आहेत 10 आमदार निवडायचे आहेत, साधारण 100च्या वरती इच्छुकांची संख्या आहे, त्यांच्याशी संवाद बांधणं, यासाठी पवारसाहेब शिंदेसाहेब एकत्र बसून त्या ठिकाणी या जिल्ह्याच्या उमेदवारीचा निर्णय आणि निवडून आणण्याची रणनीती त्या ठिकाणी करणार आहे.
माळशिरसमधून आपली उमेदवारी निश्चित झालेली आहे. विरोधक म्हणून कुणाला पाहावं असं वाटते भेटेल आपल्याला? सध्या तरी राम सातपुते देखील यांचं नाव देखील चर्चेत नाहीये. विरोधक, सक्षम विरोधक कोण असावा आपल्याकडून?
नाही, सध्या तरी त्या ठिकाणी कुणी उमेदवार नाही. सगळे लोक हे आमच्याच बरोबर आहे. मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र आल्यामुळं तिथं वातावरण एकतर्फीच आहे आणि चांगलं आहे. विरोधक तिथं सध्या तरी आता कुणी नाही.